Kala Darpan News. साप्ताहिक कला दर्पणचे पाचव्या वर्षात तसेच कला दर्पण यूट्यूब चॅनलचे दुसऱ्या वर्षात यशस्वी पदार्पण. संपादक संजय पाटील. आम्हाला आपणास कळवण्यास आनंद होतो की साप्ताहिक कला दर्पणचा चौथा व कला दर्पण यूट्यूब चॅनलचा पहिला वर्धापन दिन साजरा होत आहे. आमचे हे कला दर्पण साप्ताहिक पाचव्या वर्षात व कला दर्पण यूट्यूब चॅनल दुसऱ्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. या यशाचे खरे श्रेय हे आमच्यावर मनापासून प्रेम केलेले व आमच्याशी जिव्हाळ्याचे नाते असलेले आमचे वाचक, सभासद, सबस्क्रायबर्स, जाहिरातदार, एजंट, अंक विक्रेते, हितचिंतक, वार्ताहर यांना जाते. अगदी पहिल्या अंकापासूनच आम्ही राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, सामाजिक असे सर्व विषय वाचकांसमोर ठेवले. तसेच वाचनीय व प्रबोधनात्मक साहित्य वेळोवेळी आम्ही वाचकांना वाचावयास दिले आहेत आणि देत आहोत. त्यामुळे वाचक, जाहिरातदार, हितचिंतक, अंक विक्रेते, एजंट, वार्ताहर यांनी आम्हाला मोलाची साथ दिली, तसेच सहकार्य व मदत केली. म्हणूनच आम्ही हे चौथे वर्ष हा पाचवा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो. नागरिक, वाचक, जाहिरातदार, हितचिंतक यांनी आमच्यावरील प्रेम कणभरही कमी न करता आमच्याशी असलेले जिव्हाळ्याचे नाते टिकवून ठेवले. त्यामुळे आम्ही अशा आमच्या सर्व वाचक, जाहिरातदार, एजंट, अंक विक्रेते, हितचिंतक, वार्ताहर यांचे मनापासून जाहीर आभार मानतो. असेच प्रेम जिव्हाळा येथून पुढेही कायम राहावा, परिणामी त्यामध्ये वाढ व्हावी हीच अपेक्षा. आपला संपादक संजय दादू पाटील. हीच नम्र विनंती, लोभ आहेच तो वृद्धिंगत व्हावा. धन्यवाद.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.